नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अस्सल पारंपरिक पद्धतीने गुळ आंब्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी वर्ष दोन वर्ष हा गुळांबा राहिला तरीही तो असाच रसरशीत राहतो, बिलकुल कोरडा पडत नाही. त्याचबरोबर खूप साऱ्या टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केल्या आहे. तर चला तर 1 किलोच्या प्रमाणामध्ये गुळांबा कसा बनवायचा ते बघून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे 1 किलो कैरी घेतली आहे. बाजारातून कैरी घेताना अशी हिरवीगार अशी टणक कैरी बघून घ्यायची, अशी थोडी दाबून बघायची, जर ती अशी नरम नाही लागली म्हणजे ही कैरी आपल्या गुळांब्यासाठी लोणच्यासाठी योग्य आहे. तर गुळांब्यासाठी शक्यतो खूप जास्त आंबट कैरीचा वापर केला जात नाही. तर आता ही कैरी पाण्यामध्ये मी 2 तासासाठी टाकली होती. पाण्यातून काढून घ्यायची आहे, स्वच्छ रुमालाने पुसून घ्यायची. सर्वात आधी कैरीचं देठ कट करायचं आहे. बऱ्याचदा या ठिकाणी असा चीक निघतो, तो चीक आपल्याला कोरड्या रुमालाने पुसून घ्यायचा आहे आणि सर्व कैरीची आता आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आपण या सर्व कैरींची साल काढून घेऊयात. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, सर्व कैरींची या ठिकाणी मी साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या कैऱ्या कट करून घ्यायच्या आहे. तर तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही कैरी कट करून घेऊ शकतात, पण मी अशी लांबट आकारामध्ये यासाठी कैरी कट करून घेणार आहे. हवं असेल तर तुम्ही ही कैरी किसून घेतली तरीही चालेल, पण मी अशा प्रकारे बारीक बारीक छोटे छोटे तुकडे याचे करून घेणार आहे. तर माझी आई आमच्या लहानपणी ही कैरीचा गुळांबा हा 25 30-30 कैरीचा गुळांबा करत असे. पूर्वी वाटला पण खूप जायचा, त्यामुळे ती मोठ्या प्रमाणात गुळांबा बनवायची. तर इथे सर्व कैऱ्या मी कट करून घेतलेल्या आहे आणि एका स्टीलच्या कढईमध्ये मी टाकून घेतले आहे. आता प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. 1 किलो कैरीसाठी मी इथे 1 किलो गूळ चिरून घेतलेला आहे. तर काही ठिकाणी तर गुळांब्यासाठी 1 किलो कैरीला 2 किलोसुद्धा गूळ वापरला जातो, पण इथे मी अगदी योग्य प्रमाण तुम्हाला दाखवलेलं आहे. आता आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका 2 तासासाठी झाकण ठेवून आपल्याला याला छान मुरू द्यायचं आहे. म्हणजे काय होतं की या गुळांब्याला पाणी सुटतं आणि लवकर शिजायला मदत होते. तर मी हे बघा झाकण ठेवलं होतं आणि 1-2 तास झाले, आता बघूयात बऱ्यापैकी यामधला गूळ आता वितळलेला आहे. तुम्ही बघू शकता असं पाणी सुटलेलं आहे याला. आता आपण हा गॅसवर ठेवायचा आहे. सुरुवातीला मात्र गॅसवर मी ठेवल्यावर गॅसची फ्लेम मीडियम ठेवली होती. फक्त आपल्याला हा गूळ वितळस तोपर्यंतच याची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आणि एकदा याचा गूळ वितळला की गॅसची फ्लेम लो करायची आणि सतत असं ढवळत राहायचं आहे, कारण ही स्टीलची कढई आहे, बऱ्याचदा हे मिश्रण खाली लागण्याची शक्यता असते. आणि आता आपल्याला अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत ह्या मंद आचेवर शिजवून घ्यायचे आहे. सुरुवातीला तुम्ही बघू शकताय हा रस असा अगदी पातळ आहे. जसा हा शिजतो थोडासा असा हा घट्ट दिसायला लागतो, इतपत तो आपल्याला शिजवायचा आहे. तर हा किती शिजवायचा हे खूप महत्त्वाचं आहे. तर असा मधासारखा हा आपला रस हाताला लागला पाहिजे, इतपत तो आपल्याला शिजवायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे चिकट हा आपला तयार झाला आहे. तर इथे आपला हा शिजून रेडी झाला आहे. पूर्ण गुळांबा शिजवण्यासाठी मला अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे. आता आपण या स्टेजला यामध्ये 7 ते 8 वेलदोडे कुटून यामध्ये टाकलेले आहे. तुम्ही अख्खे वेलदोडेसुद्धा यामध्ये टाकू शकतात. चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा लाल तिखट टाकायचा आहे आणि पुढील 2 ते 3 मिनिटासाठी हा गुळांबा पुन्हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे मंद आचेवर. छान व्यवस्थित मिक्स करायचा आहे. यामध्ये बरेच जण खडे मसालेसुद्धा टाकतात, पण बऱ्याच ठिकाणी खडे मसाले हे उपवासासाठी चालत नाही, त्यामुळे मी या ठिकाणी खडे मसाले टाकलेले नाही आहे. त्यामुळे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. तर हे बघा, इथे आपला हा गुळांबा रेडी झालेला आहे. पहिल्यापेक्षा थोडासा घट्टसर आपला हा रस इथे गुळांब्याचा रेडी आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आता आणि रूम टेम्परेचरवर हा गुळांबा पूर्णपणे गार करायचा. तर तुम्ही बघू शकता रूम टेम्परेचरवर गार झाल्यावर अगदी मधासारखा आपला हा रस इथे रेडी झाला आहे. आता एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये आपण हा भरून घेणार आहोत. फक्त जेव्हाही काचेच्या बरणीमधून आपण गुळांबा काढतो तेव्हा ओल्या चमच्याचा वगैरे वापर करायचा नाही आहे. तर अशा प्रकारे आपला अगदी रसरशीत वर्ष 2 वर्ष टिकणारा गुळांबा रेडी झालेला आहे. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.